नमस्कार, सोने आणि चांदीचे ताजे भाव या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या चॅनलवर रोज सोने आणि चांदीचे अचूक आणि बाजारपेठेतील महत्त्वाचे भाव प्रकाशित केले जातात. त्यामुळे जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तात्काळ सबस्क्राईब करून ठेवा, कारण आम्ही जी माहिती घेऊन येतो ती केवळ दरांची अपडेट नाही, तर तुमच्या आर्थिक निर्णयासाठी अत्यंत उपयोगी ठरणारी असते. आज भारतीय सराफा बाजारातून एक अशी बातमी समोर आली आहे जी प्रत्येक गुंतवणूकदार आणि ग्राहकाला हजारो रुपयांचा फायदा मिळवून देऊ शकते. गेल्या आठवड्यापासून सोन्या चांदीचे दर गगनाला भिडले होते, ज्यामुळे अनेक मोठे व्यवहार थांबले होते. आठवड्याभरात सोन्याने तब्बल 7650 रुपयांची उसळी घेतली होती आणि चांदीमध्ये 23,000 रुपयापर्यंतची विक्रमी वाढ दिसली. पण आज सकाळ झाली आणि बाजाराचे चित्र पूर्णपणे बदलले. मित्रांनो, आज सराफा बाजारात बिग चेंज दिसत आहे. जे दर कोणालाही आवाक्यात नव्हते त्यांच्यात अचानक मोठी घसरण सुरू झालेली आहे. हा केवळ भावातील बदल नाही, तर हा आहे बाजाराचा यू टर्न. आजच्या घसरणीमागे कोणती मार्केट सिक्रेट दडलेली आहे? तर अचानक इतके दर का खाली आले? ही घसरण खरेदीची परफेक्ट एंट्री पॉइंट आहे का, की अजून प्रतीक्षा करायची आहे? या सर्व प्रश्नाची अचूक उत्तरे आम्ही तुम्हाला पुढील काही मिनिटात देणार आहोत. आणि सोबतच आजचा 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचा अचूक भाव आणि चांदीचा प्रति किलो दर सविस्तर जाणून घेण्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता लक्ष द्या. नोव्हेंबर महिन्यात चांदीच्या दराने गुंतवणूकदारांना जो हाय व्होल्टेज प्रवास दाखवला तो एखाद्या थ्रिलरपेक्षा कमी नाही. या महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजे 5 नोव्हेंबरला चांदीने सर्वात मोठा डिस्काउंट दिला होता. दर थेट 1,50,000 रुपये प्रति किलो या निच्चांकी स्तरावर आले होते. तुम्ही मागील महिन्यात पाहिलं, चांदीने सगळ्यात उच्चांकी दर गाठला होता, तो होता 1,90,000 रुपयांचा. आणि तिथून मात्र आता 5 नोव्हेंबरला 1,50,000 रुपयावर चांदीचा भाव आला होता. सामान्य ग्राहकांना ही खरेदीची चांगली संधी होती. पण तितक्यातच काय झाले तर मार्केटमध्ये लगेचच मागणीचा भूकंप आला आणि या निच्चांकी दरानंतर बाजारात इतकी जलद खरेदी झाली की 5 नोव्हेंबरच्या तळातून चांदीने 14 नोव्हेंबरपर्यंत पुन्हा थेट 23,000 रुपये प्रति किलोची विक्रमी उसळी घेतली. 1,73,000 या उच्चांकावर चांदी पोहोचली. हा वाढलेला भाव पाहताच चांदी 1,90,000चा जो आपला ऐतिहासिक टप्पा परत ओलांडणार की काय या भीतीने ग्राहकांच्या भुवया उंचावल्या होत्या. पण तिथेच या दरवाढीला अचानक ब्रेक लागला. उच्चांकी दराचा फायदा घेत गुंतवणूकदारांनी प्रॉफिट बुकिंग सुरू केली आणि चांदीचा प्रवास आता खालच्या दिशेने सुरू झालेला आहे. चांदीच्या दरात मोठी घसरण आपल्याला बघायला मिळत आहे. आजचा चांदीचा दर 1,62,000 रुपये प्रति किलो आहे. 1,73,000 या उच्चांकी दरापेक्षा हा दर 11,000ने खाली आलेला आहे. आजचा चांदीचा दर 1 ग्राम चांदीचा दर 162 रुपये, 10 ग्राम चांदीचा दर 1620 रुपये आणि 1 किलो चांदीचा दर आहे 1,62,000 रुपये. ही एका दिवसातील मोठी घसरण म्हणजे खरेदीदारांसाठी दिलासा देणारी बातमी आहे.
दरवाढ थांबल्यामुळे ही घसरण खरेदीची एक चांगली आणि स्थिर संधी ठरू शकते. आता आपण वळूया भारतीय गुंतवणूकदारांच्या सर्वात आवडत्या मालमत्तेकडे, सोन्याकडे. नोव्हेंबर 2025 या महिन्यात सोन्याच्या दराने खरेदीदार आणि गुंतवणूकदार या दोघांनाही अक्षरशः झुलवले आहे. 1 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर या कालावधीत सोन्याच्या बाजारात मोठी सकारात्मकता दिसून आली. दोन्ही प्रमुख कॅरेट दरांनी बाजारात 1.68% इतकी लक्षणीय सकारात्मक वाढ नोंदवली, ज्यामुळे संपूर्ण महिन्याचा कल तेजीत राहिला. मित्रांनो, या महिन्याच्या सुरुवातीला बाजारात मोठी अस्थिरता होती, ज्यामुळे सोन्याचे दर 5 नोव्हेंबर रोजी महिन्यातील सर्वात खालच्या स्तरावर पोहोचले. हा होता खरेदीचा मेगा डिस्काउंट डे. 10 ग्राम 24 कॅरेट सोने दर थेट 1,21,480 रुपयापर्यंत खाली आला, तर 10 ग्राम 22 कॅरेट सोने दर 1,11,350 इतका नोंदवला गेला. ज्यांनी या निच्चांकी दरावर खरेदी केली त्यांनी खरी संधी साधली. मित्रांनो, 5 नोव्हेंबरच्या या निच्चांकी पातळीनंतर मार्केटमध्ये बुल्स खरेदीदार सक्रिय झाले. मोठी मागणी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील सकारात्मक संकेतामुळे सोन्याच्या दरांनी सातत्याने रॉकेट स्पीडने वाढ घेतली. अवघ्या 8 दिवसात म्हणजेच 13 नोव्हेंबर रोजी सोन्याने या महिन्यातील सर्वोच्च शिखर गाठले. 10 ग्राम 24 कॅरेट सोने दर 1,28,650 या सर्वोच्च पातळीवर पोहोचला. म्हणजेच 5 नोव्हेंबरच्या निच्चांकी दरापासून ते 13 नोव्हेंबरच्या उच्चांकापर्यंत 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याच्या दरात तब्बल 7170 इतकी मोठी विक्रमी वाढ झाली होती. परंतु इतक्या मोठ्या वाढीनंतर बाजारात विश्रांतीची गरज असते. 13 नोव्हेंबर रोजी उच्चांक गाठल्यानंतर नफा कमवणाऱ्या गुंतवणूकदारांनी विक्री सुरू केली, ज्याला बाजाराच्या भाषेत प्रॉफिट बुकिंग किंवा करेक्शन म्हणतात. यामुळे दरामध्ये थोडीशी घट सुरू झाली. चला तर मग आजचे सोन्याचे रेट जाणून घेऊया. 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे दर आपण पाहूया. सर्वप्रथम आपण 18 कॅरेट पासून सुरुवात करूया. आज 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा दर आहे 9274 रुपये. 10 ग्रामसाठी 92,740 रुपये मोजावे लागतील, तर 100 ग्रामचा दर आहे 9,27,400 रुपये. आता 22 कॅरेट सोन्याचा आजचा दर बघूया. आज 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा दर आहे 11,335 रुपये. 10 ग्रामसाठी 1,13,350 रुपये मोजावे लागतील, तर 100 ग्रामचा आजचा भाव आहे 11,33,500 रुपये. मित्रांनो, आता 24 कॅरेट सोन्याचा आजचा भाव बघूया. आज 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा दर आहे 12,366 रुपये. 10 ग्रामसाठी 1,23,660 रुपये मोजावे लागतील, तर 100 ग्राम 12,36,600 रुपये आहे. सोने आणि चांदीच्या नोव्हेंबर महिन्यातील या तीव्र व्होल्टेज चढउतारानंतर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, बाजाराची सध्याची स्थिती काय सांगते आणि आता गुंतवणूकदारांनी नेमका कोणता निर्णय घ्यावा? सध्याची बाजाराची स्थिती स्पष्ट सांगते की सोन्या चांदीचे दर उच्चांकी पातळीवरून खाली आले असले तरी ते महिन्याच्या निच्चांकी दरापेक्षा खूप वर आहेत. दरात झालेली ही घसरण म्हणजे बाजाराच्या भाषेत करेक्शन किंवा सुधारणा आहे. 7170 रुपयाची मोठी वाढ नोंदवल्यानंतर प्रॉफिट बुकिंगमुळे भावामध्ये तात्पुरती स्थिरता येणे अपेक्षित होते.
तज्ज्ञांचे स्पष्ट मत आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावरील भूराजकीय तणाव, डॉलरचे मूल्य आणि मध्यवर्ती बँकाची धोरणे अजूनही अस्थिर असल्याने सोन्यामध्ये अजून मोठी आणि दीर्घकाळ टिकणारी घसरण येण्याची शक्यता सध्या अत्यंत कमी आहे. तज्ज्ञांचा सल्ला स्पष्ट आहे, आता बाजारात परफेक्ट एंट्री पॉईंट शोधण्याचा प्रयत्न करू नका. दरांमध्ये जी सुधारणा झाली आहे ती ग्राहकांसाठी एक मोठी संधी घेऊन आली आहे. अनेक तज्ज्ञांच्या मते सोन्याचा पुढील कल पुन्हा एकदा वाढण्याचाच राहणार आहे. लग्न सराई सुरू झाली आहे. ज्यांना पुढील काही महिन्यात खरेदी करायची आहे त्यांनी दरात आणखीन मोठ्या घसरणीची वाट न पाहता टप्प्याटप्प्याने खरेदी सुरू करावी. थोडक्यात, आजच्या स्थिर दरांचा फायदा घ्या आणि गरज असेल तर उर्वरित खरेदीसाठी थांबा. जागतिक परिस्थिती कधीही बदलू शकते. पुन्हा एकदा रेट आपल्याला वाढताना दिसू शकतात. सोन्याची खरेदी टाळू नका. ही घसरण म्हणजे तुम्हाला मिळालेली गुंतवणुकीची आणि लग्नाच्या खरेदीची गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. गुंतवणूकदारांनी आपला पोर्टफोलिओ संतुलित ठेवण्यासाठी सोन्यात गुंतवणूक सुरू ठेवावी, तर ग्राहकांनी आपल्या गरजेनुसार खरेदीला सुरुवात करावी. या अस्थिरतेत शांत राहून आजच्या स्थिर भावांचा फायदा घेणे हेच सध्याचे सर्वात शहाणपणाचे पाऊल ठरेल. तर मित्रांनो, सोन्या चांदीच्या बाजारातील आजच्या प्रत्येक महत्त्वपूर्ण चढ उताराचे सखोल विश्लेषण आपण पाहिले. करेक्शन म्हणजे काय, घट किती झाली आणि तज्ज्ञांचे दूरगामी मत काय आहे हे सर्व तुम्ही जाणून घेतले. आता वेळ आहे कृती करण्याची. बाजारातील ही सुधारणा, ही घट म्हणजे केवळ एक आकडेवारी नाही, तर तुमच्या आर्थिक भविष्याची गुरुकिल्ली आहे. ज्यांना आगामी लग्न सराईसाठी किंवा गुंतवणुकीसाठी खरेदी करायची आहे त्यांनी जास्त घसरणीच्या प्रतीक्षेत वेळ वाया घालू नका. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील अस्थिरता पाहता दरांमध्ये झालेली ही घट दीर्घकाळ टिकेलच याची शाश्वती नाही. त्यामुळे परफेक्ट एंट्री पॉईंटच्या मागे न लागता आजच्या स्थिर भावांचा त्वरित फायदा घ्या आणि तुमच्या सोयीनुसार टप्प्याटप्प्याने सोने खरेदी करा. हा महत्त्वाचा आर्थिक अपडेट तुमच्यासाठी निश्चित फायदेशीर ठरला असेल. ही अचूक आणि महत्त्वपूर्ण माहिती अधिक अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आर्थिक चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या ताज्या आर्थिक दरांसह आणि विश्लेषणासह. तोपर्यंत धन्यवाद. तुमचा दिवस शुभ जावो.